नमस्कार मंडळी, Trupti's Daily Recipes या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण बनवतोय मुगाची डाळ वापरून शेपूची भाजी. अतिशय सोप्या पद्धतीने आपण ही भाजी बनवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. मी येथे एक वाटी मुगाची डाळ 10 ते 15 मिनिट भिजत ठेवली होती. त्यानंतर 4 ते 5 मिरच्या, लसणाच्या 7 ते 8 पाकळ्या आणि एक मध्यम आकाराचा कांदा हा छान चिरून घेतला आहे. त्यानंतर शेपू निवडून छान स्वच्छ धुवून घेतली आहे आणि त्यानंतर चिरून पण घेतलेली आहे. त्यानंतर कढईमध्ये मी टाकून घेतलं आहे 1 ते 2 चमचे तेल. त्यामध्ये टाकलं आहे जिरं. जिरं छान आपल्याला तडतडू द्यायचं आहे आणि त्यानंतर टाकल्या आहेत लसणाच्या बारीक चिरलेल्या पाकळ्या आणि 5 ते 6 हिरव्या मिरच्या. मी हिरव्या मिरच्या जास्त वापरल्या कारण त्या फारशा तिखट नाही आहेत. तुम्हाला अजून तिखट आवडत असेल तर तुम्ही जास्त देखील वापरू शकतात किंवा कमी देखील वापरू शकतात. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा मी यामध्ये टाकून घेतला आहे. आता हा कांदा आपल्याला छान असा परतवून घ्यायचा आहे. लालसर सोनेरी रंगाचा होईपर्यंत आपण हा कांदा परतून घेणार आहोत. कांदा जळायला नको. आता थोडंसं मी किंचित असं मीठ टाकून घेते यामध्ये. त्यामुळे होतं काय, कांदाही छान परतला जातो आणि मिरच्यांना देखील मिठाची छान चव लागते. हे मी मिक्स करून घेते. आता मी अगदी चिमूटभर यामध्ये हळद टाकून घेणार आहे. अगदी थोडीच टाकली मी हळद. हे देखील व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि आता यामध्ये टाकून घेते मी बारीक चिरलेला शेपू. शेपूची भाजी ही जेव्हा आपण फोडणीत घालतो तेव्हा ती जास्त दिसते, पण जशी जशी जी शिजत जाते तशी त्याची क्वांटिटी एकदम कमी होऊन जाते. त्याच्यामुळे मीठ टाकताना थोडंच टाकायचं आहे. खूप जास्त भाजी दिसते अगोदरच, म्हणून खूप जास्त मीठ नाही टाकून द्यायचे. आता मी झाकण ठेवून 1 ते 2 मिनटं वाफ काढून घेते भाजीची. तुम्ही बघू शकता अगोदर खूप जास्त भाजी दिसत होती, आता शिजल्यानंतर ती कमी दिसते. चेक करून घेते भाजी शिजली की नाही ते, पण भाजी अजून शिजलेली नाही आहे, त्याच्यामुळे अजून 1 ते 2 मिनटं मी याची झाकण ठेवून वाफ काढून घेणार आहे. आता आपली भाजी बऱ्यापैकी शिजलेली आहे. आता जी मुगाची डाळ मी भिजत ठेवलेली होती ती यामध्ये मी टाकून घेते. ही मुगाची डाळ शिजायला फारसा वेळ लागत नाही. यामध्ये मी टाकून घेतले अर्धा छोटा चमचा मीठ. हे मस्तपैकी मिक्स करून घेऊयात आपण. अगदी 4 ते 5 मिनिटांमध्ये ही मुगाची डाळ देखील शिजून जाणार आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर भाजी त्यावर झाकण ठेवून 4 ते 5 मिनिट आपण या भाजीची एक वाफ काढून घेऊयात. पण त्या अगोदर यामध्ये मी 1 कप पाणी टाकून घेते, म्हणजे तेवढ्या पाण्यामध्ये मुगाची डाळ व्यवस्थित शिजते.
आता ही 4 ते 5 मिनिट भाजी शिजवून घ्यायची आपल्याला. तुम्ही बघू शकता येथे भाजी एकदम व्यवस्थित शिजलेली आहे. पुन्हा एकदा भाजी एकदम व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि अशा प्रकारे आपली ही शेपूची भाजी तयार झालेली आहे. बऱ्याच जणांना शेपूची भाजी खाल्ल्यानंतर थोडा ॲसिडिटीचा वगैरे त्रास होतो, पण जर तुम्ही मुगाची डाळ वापरून शेपूची भाजी बनवली तर त्याने शक्यतोवर त्रास होत नाही. तुम्ही अशा पद्धतीने एकदा शेपूची भाजी नक्की बनवून बघा. चला तर मग या जेवायला. भाकरीबरोबर खाण्यासाठी देखील ही भाजी मस्त लागते. एका वाटीमध्ये आपण ही भाजी काढून घेऊयात. तुम्ही बघू शकता मस्त दिसते भाजी, चवीला तर अगदी अप्रतिम लागते. तुम्ही नक्की अशा पद्धतीने बनवून बघा. आणि विशेष म्हणजे ही शेपूची भाजी बनवायला फारसा वेळ देखील लागत नाही. भाजी निवडून ठेवलेली असली तर डब्यासाठी वगैरे दुसऱ्या दिवशी बनवण्यासाठी अतिशय झटपट ही भाजी बनते. चला तर मग रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, मला कमेंट करून सांगा रेसिपी कशी वाटली ते, आणि चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय. हा व्हिडिओ पूर्ण बघितलात त्याबद्दल मनापासून आभार. Bye bye.